कवितेचे नाव आहे आमचे बालपण. आनंद साजरा करायला कारणे फक्त लागायची, पारंपरिक सणवारात मज्जा फार यायची. आनंद साजरा करायला कारणे फक्त लागायची, पारंपरिक सणवारात मज्जा फार यायची. ध्येयभान विसरून हादग्याची गाणी गायची, खिरापत ओळखायला खूप शक्कल लढवायची. ध्येयभान विसरून हादग्याची गाणी गायची, खिरापत ओळखायला खूप शक्कल लढवायची. तिळगुळ वाटायला आणि सोनं लुटायला गावभर हुंदडायचो. नागपंचमीला झोपाळ्यावर मनसोक्त झुलायचो. तिळगुळ वाटायला आणि सोनं लुटायला गावभर हुंदडायचो. नागपंचमीला झोपाळ्यावर मनसोक्त झुलायचो. नागपंचमीला सुरू झालेली गाणी रात्रभर रंगायची. झिम्मा फुगडीची रंगत गौरी गणपतीपर्यंत चालायची. नागपंचमीला सुरू झालेली गाणी रात्रभर रंगायची. झिम्मा फुगडीची रंगत गौरी गणपतीपर्यंत चालायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा गाव गाठायचा. दिवाळीच्या सुट्टीत फराळावर ताव मारायचा. उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा गाव गाठायचा. दिवाळीच्या सुट्टीत फराळावर ताव मारायचा. दिवाळीला नवीन कपडे मिळावेत हट्ट कधी नसायचा. एकमेकांच्या फराळाचा आस्वाद घेताना आनंद फार व्हायचा. दिवाळीला नवीन कपडे मिळावेत हट्ट कधी नसायचा. एकमेकांच्या फराळाचा आस्वाद घेताना आनंद फार व्हायचा. अगदी निरागस आणि स्वच्छंदी आमचं बालपण होतं. अभ्यासाचं न पेलवेल इतकं ओझं कधीच नव्हतं. अगदी निरागस आणि स्वच्छंदी आमचं बालपण होतं. अभ्यासाचं न पेलवेल इतकं ओझं कधीच नव्हतं. अभ्यासाचं न पेलवेल इतकं ओझं कधीच नव्हतं.